बोला मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही. बोला, काय चाललं काय नाही. बोला, लाईक करा. चहा पेला का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. वरती चौतीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी ती दोन शब्द बोला. लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला. हा हा.